आणखी एक ब्रेकिंग न्यूज येते. सोळा जानेवारी नंतर कधीही कर्नाटकात सत्ता पालट होण्याची शक्यता आहे. जनता दल आणि काँग्रेसची आघाडी सरकारला अल्पमतामध्ये भाजपचं सरकार सत्तेवरती आणून देण्याची तयारी सुरू आहे सध्या आणि भाजप नेत्यांनी ही तयारी केल्याचा दावा सूत्रांनी केलाय. यामध्ये महाराष्ट्राच्या बाजूने महत्वाची बातमी म्हणजे शेजारील कर्नाटकातील म्हणजे कर्नाटक राज्यातील सत्ता पालटाचं केंद्र हे महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये आहे आणि मुंबईतल्या एका प्रभावशाली भाजप नेत्यावरती काँग्रेस आमदारांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कर्नाटकातील दहा काँग्रेसचे आमदार आणि त्यांची सोय मुंबईतल्या पवईतल्या रेनेसन्स हॉटेलमध्ये करण्यात आली आहे. पंचतारांकित हॉटेलमध्ये या कर्नाटकातल्या काँग्रेस आमदारांची सोय करण्यात आल्याची माहिती मिळते आणि हे सगळे आमदार दुपारी दोन वाजता मुख्यमंत्री फडणवीसांना भेटण्याची शक्यता आहे. तर काँग्रेस कर्नाटक सरकारचे चौदा आमदार मुंबईच्या पवईमधल्या रेनेसन्स हॉटेलमध्ये थांबलेत, तर दोन आमदार जे डब्ल्यू मॅरियट हॉटेलमध्ये थांबलेत आणि आज दुपारी दोन वाजता ते मुख्यमंत्र्यांना भेटण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्यासोबत जोडले गेलेत. मीनाक्षी, आता तुम्ही कुठे आहात आणि काँग्रेसचे कोण किती आमदार कर्नाटकातले मुंबईमध्ये आहेत?
अ, श्वेता, जर पाहिलं तर मी मुंबईच्या पवई इथे असलेला रेनेसन्स हॉटेलजवळ आहे. सध्या रेनेसन्स हॉटेलमध्ये आपण पाहिलं तर चौदा विधायक जे आहेत काँग्रेसचे या ठिकाणी थांबलेले आहेत, तर दोन जे डब्ल्यू मॉरिटमध्ये थांबलेले आहेत. दोन दिवस आधीच हे मुंबईत दाखल झालेले आहेत. काही आणखीन अ, काँग्रेसचे काही विधायक जे आहेत मुंबईत संध्याकाळपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. मात्र त्या संदर्भात दोन अ, दोन वाजता सी एम यांना देखील भेट देण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर दोन दिवस आधी अ, अ, काँग्रेसचे जे नेते आहे कुमारस्वामी यांनी ज्या पद्धतीत माहिती दिली की बीजेपी सरकार अ, काँग्रेस सरकारला पाडण्याचं कट रचत आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी बीजेपीकडनं एक ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. ‘ऑपरेशन लोटस’ असं याचं नाव आहे या ऑपरेशनचं आणि त्यासाठी सहा जणांची बीजेपीकडनं टीम तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये जर पाहिलं तर अ, या ऑपरेशनची प्लॅनिंग दिल्लीहून केली जात आहे. त्यासाठी या अ, सहा जणांची जी टीम आहे त्याचे लीडर जर आपण पाहिलं तर बीजेपीचे एम एल ए जे आहेत अ, अश्वथ अ, नारायण हे लीड करत आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत आणखी काही काँग्रेसचे विधायक मुंबईत पोहोचण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दुपारी दोन वाजेपर्यंत हे अ, सोळा अ, विधायक जे आहेत ते सीएमला भेटण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. श्वेता.
मीनाक्षी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स घेत राहूच, कारण काँग्रेसचे कर्नाटकातले आमदार हे सध्या मुंबईमध्ये आहेत आणि मुंबई मुंबईतल्या रेनिसन्स हॉटेलमध्ये आणि त्याचबरोबर जे डब्ल्यू मॅरियट या दोन हॉटेल्समध्ये कर्नाटकातले काँग्रेसचे आमदार सध्या आहेत आणि कर्नाटकातली काँग्रेसची सत्ता उलथवण्याचा भाजपचा प्रयत्न आणि त्यासाठीच हे ‘ऑपरेशन लोटस’.